I P एलच्या नवीन हंगामास आजपासून सुरुवात होत आहे. कोलकाता येथील एडन गार्डनमध्ये आज पहिली मॅच खेळवली जाणार आहे. परंतु या वर्षीच्या नवीन हंगामात पाच नवीन नियम तयार केले आहेत. त्यातील एक नियम म्हणजे भारतीय क्रिकेट नियामक मंडळात बीसीसीआयने यंदाच्या नवीन प्रीमियर लीग हंगामात चेंडूवर लाळेचा वापर करण्यास परवानगी दिली आहे. करोना काळात चेंडूवर लाळ लावण्यासाठी बंदी घालण्यात आली होती. बीसीसीआयने त्याला आता परवानगी दिली असली तरीही आंतरराष्ट्रीय क्रिकेट पर परिषदेने म्हणजे I C C आयने या नियमात अजूनही सूट दिलेली नाही. I P एलमध्ये नियमांमुळे गोलंदाजांना याचा कितपत फायदा होतो? I C सीच्या भविष्यामध्ये याबाबत निर्णय घेणार का? चेंडूला लकाकी आणण्यासाठी लालेचं महत्त्व काय? याबद्दल माहिती आपण संपूर्ण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी जयेश गोडुंदे आणि तुम्ही पाहता Sanvad Maharashtra News. चेंडूवर लालेच्या वापरास संमती का? I P L आगामी हंगामात चेंडूला लकाकी आणण्यासाठी लालेचा वापर करण्यास बीसीसीआयने परवानगी दिली आहे. त्यामुळे करोनाच्या पार्श्वभूमीवर लालेच्या वापरावर घालण्यात आलेले निर्बंध उठवणारी I P L ही एक क्रिकेट विश्वातील पहिली स्पर्धा ठरली आहे. I P एलच्या या हंगामात सुरुवात होण्यापूर्वी दहाही संघाच्या कर्णधारांची मुंबई येथे एक बैठक पार पडली. या बैठकीत कर्णधारांनी बीसीसीआयच्या प्रस्तावास मान्यता दिली आहे. चेंडूवर लालेचा वापर करण्यास घालण्यात आलेली बंदी आता उठवण्यात आली आहे. I P एलमधील काही कर्णधार सुरुवातीला या निर्णयाच्या बाजूने नव्हते, तर काही साशंक होते. मात्र बहुतेक कर्णधारांनी या प्रस्तावात आता पाठिंबा दर्शवल्याने आता चेंडूला लकाकी आणण्यासाठी लालेचा वापर करता येणार आहे, असे बीसीसीआयच्या अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. मुळात ट्वेंटी ट्वेंटी प्रारूपात फलंदाजांची मक्तेदारी अधिक दिसून येते. परिस्थिती अनुकूल असल्यास गोलंदाजांना त्याचा फायदा मिळतो. मात्र लालेचा वापर करणार असल्याने गोलंदाज प्रतिकूल परिस्थितीही फलंदाजांना आव्हान देऊ शकतो. त्यामुळे आगामी I P एलमध्ये चुरशीचे सामने पाहायला मिळणे अपेक्षित आहे. स्विंग आणि रिव्हर्स स्विंगला याचा किती फायदा होतो? लालेचा वापर केला केल्यास सर्वाधिक फायदा हा वेगवान गोलंदाजांना होत असतो. त्यामुळे चेंडू चांगला स्विंग होण्यास मदत मिळते. आपण अनेक गोलंदाज व क्षेत्ररक्षक चेंडू घासताना किंवा लालेचा वापर करताना पाहिले असेल. हे सर्वजण चेंडूची लकाकी एका बाजूला कायम राखण्यासाठी प्रयत्न करत असतात, जेणेकरून चेंडू स्विंग होण्यास सुकर होईल. जेव्हा गोलंदाज चेंडूच्या एका बाजूस लालेचा वापर करतो तेव्हा त्या बाजूला लकाकी येते. दुसरी बाजू मात्र खडबडीत असते. जेव्हा वेगवान गोलंदाज चेंडू टाकतो तेव्हा चेंडू हवेत खडबडून खडबडीत बाजूने स्विंग होतो, त्यालाच रिव्हर्स स्विंग म्हणतात. जेव्हा चेंडू नवीन असतो तेव्हाही स्विंग होतो, तेव्हा गो गोलंदाज आपल्या शैलीवर चेंडू दोन्ही बाजूने स्विंग करण्यास सक्षम असतो. मात्र चेंडू जेव्हा जुना झाला असल्यास रिव्हर्स स्विंग होण्यास मदत मिळते. I P एलमध्ये या नियमाचा अवलंब करण्यात येणार असल्याने अनेक गोलंदाजांना त्याचा फायदा होऊ शकतो. परंतु लाल चेंडूला त्याचा अधिक फायदा होतो हे पाहणे महत्त्वाचे आहे. कसोटी क्रिकेटमध्ये वापरण्यात येणारा लाल चेंडू हा सफेद चेंडूच्या तुलनेने चांगला स्विंग व स्पिन होतो. त्यामुळे गोलंदाजी भक्कम असणाऱ्या संघांना त्याचा फायदा मिळतो. लाल चेंडू लवकर खराब होत नाही. दुसरीकडे सफेद चेंडू हा सुरुवातीला चांगल्या पद्धतीने स्विंग होतो, त्यानंतर मात्र वेगवान गोलंदाजांना फारशी मदत मिळत नाही. सफेद चेंडू रिव्हर्स स्विंगही फार होत नाही. यातच दोन्ही चेंडू तयार करण्याच्या पद्धतीमुळेही फरक पाहायला मिळतो.
भारतात एच जी चेंडू वापरला जातो. एच जी चेंडू शिलाई ही हाताने तयार करण्यात येत असते. त्याचा फायदा गोलंदाजांना अधिक काळ मिळतो, पण सामने रात्री होत असल्याने दबावाचा परिणामही चेंडूवर होईल. त्यामुळे हा नियम गोलंदाजांसाठी महत्त्वाचा असला तरी तो कितपत प्रभावी ठरतो हे अगदी अस्पष्ट आहे. तसेच या नियमाबद्दल I C C फेरविचार करेल का? I C सीच्या गेल्या हंगामात चेंडूवर लालेचा वापर करण्याबाबत कठोर नियम होता. कोणताही खेळाडू चेंडूवर तीनदा लालेचा वापर करताना दिसला तर सामन्याच्या मानधनाची पंचवीस टक्के रक्कम दंड म्हणून आकारण्यात येत होती. तसेच क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघाच्या कर्णधाराला सूचना केली जात असे. तीनदा नियमाचा भंग झाल्यास सामनाधिकाऱ्याकडून खेळाडू किंवा संघाच्या कर्णधारावर दंडात्मक कारवाई केली जात होती. मात्र या हंगामापासून लालेचा वापर करण्यास मिळणार असल्याने गोलंदाजांना अडचणी निर्माण होणार आहेत. सध्याच्या I C सीच्या अध्यक्षपदी बी सी सी आयचे माजी सचिव जय शाह आहेत. बी सी सी आयने I P एलमधून हा नियम वगळल्यानंतर आगामी काळात I C सीच्या निर्णयाकडे लक्ष असेल. I C सीवर नेहमीच बी सी सी आयचा प्रभाव राहिला आहे. सर्वाधिक निधीही त्यांनी त्यांनी भारतीय बोर्डाकडून मिळवला आहे. त्यामुळे नेहमीच I C C B C C आयला झुकते माप देते का, अशी चर्चा आता इतर बोर्डामध्ये असते. जून महिन्यापासून जागतिक कसोटी अजिंक्यपदाच्या नवीन टप्प्याला सुरुवात होणार आहे आणि यामधील पहिला मालिका भारत आणि इंग्लंड यांच्यातच होणार आहे. Marylebone cricket club M C C क्रिकेटचे नियम तयार करतात आणि या नियमावर चर्चा करूनच नंतर त्याची अंमलबजावणी करते. I C C कडून केली जाते. त्यामुळे I C C या नियमाबाबत काय भूमिका घेते हे आता अगदी पाहण्याचे उत्सुकतेचे असेल. त्याचबरोबर या नियम नवीन नियमामध्ये कोणते गोलंदाज प्रभावी ठरू शकतात? I P एलमध्ये जगातील अनेक दिग्गज गोलंदाज खेळतात, त्यामुळे लालेचा वापर करण्यास परवानगी दिले दिल्याने ते आता आपला प्रभाव पाडू शकतील. यामध्ये मोहम्मद सिराज, मोहम्मद शमी, भुवनेश्वर कुमार यांचा विशेष उल्लेख करावा लागेल. हे गोलंदाज चेंडू स्विंग करण्यास सक्षम आहेत. Kagiso Rabada, Marco Jansen, Trent Boult, Deepak Chahar, Sandeep Sharma, Mitchell Starc यांच्यावर विशेष लक्ष असेल. यापूर्वी लालेचा वापर करण्याबाबत विचार करण्याची विनंती शमीकडून करण्यात आली होती. सध्या तरी त्याची ही मागणी I P एलसाठी तरी पूर्ण झालेली दिसते. नवीन नियमामुळे चेंडूला स्विंग होण्यास मदत मिळेल असे सिराज म्हणाला. शमीसह टीम साउदी, व्हॅर्नॉन फिलँडर यांनीही I C सीने या नियमाचा विचार करावा असे म्हटले आहे. तुर्तास हा आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.